वाव, एक क्षणासाठी आम्ही एवढा वेळ थांबलेलो. आले डायरेक्ट आमची गाडी अडवली मोराने, रस्त्यांमधूनच उभा झाले डायरेक्ट. नजारा, काय नजारा आहे बघा. पिसारा बघा कसं आहे की नाही. तर नमस्कार मंडळी, मी गणेश कोळी. मी पुन्हा एकदा आपल्या सर्वांचं आपल्या चॅनलमध्ये स्वागत करतोय. आज आपण चाललो ते एक तुम्हाला मी एक सरप्राईज देणार आहे. तुम्हाला म्हणजे सांगत नाही काय असणार, तुम्हाला गेल्यानंतर सांगेन किंवा तिथलं लोकेशन पण तुम्हाला सांगणार आहे का ती गोष्ट कुठं आहे. कारण आता मी तिथेच आलो आहे, बसलो आहे, तर माझ्यासमोर ती गोष्ट आहे, पण सांगू शकत नाही, कारण सांगला तर लोक त्याची वाट लावतील, म्हणजे इथं येऊन फोटो व्हिडिओ काढून वाट लावतील. मला एक गोष्ट समजली, सुंदर आहे, खूपच सुंदर आहे, तुम्हाला नक्की आवडणार आहे. तुम्ही फक्त व्हिडिओमध्ये कंटिन्यू राहा आणि व्हिडिओचा आनंद घेत राहा. तर मंडळी, समोर बघताय एक सुंदर असा मोर, म्हणजे आपला राष्ट्रीय पक्षी मोर, आणि तो एका गावामध्ये राहतोय, लहानपणापासून राहतोय आणि त्याची पूर्ण माहिती, तो कसा राहतो, काय करतो, तसेच तो काय खातो. म्हणजे असा डायरेक्ट एवढा जवळून दर्शन आम्हाला पहिल्यांदा मोराचा झाला आहे. तुरा बघताय, कडक एकदम, एकदम जबरदस्त आहे. हे गाव आहे आणि एका गावामध्ये तो मोर भरपूर वर्षापासून आहे इथं. कसला भारी आहे, म्हणजे एकदम जबरदस्त आहे. आणि हे मोराचं वैशिष्ट्य इथल्या का हा इथल्याच या एवढ्या एवढ्या भागातच म्हणजे फिरत असतं, रोज इथंच असतो तो, गावातच असतो, सगळे गावळ्यांसोबत मिळून राहते तो. बघा काय सुंदर, एकदम जबरदस्त. आले डायरेक्ट आमची गाडी अडवली मोराने, रस्त्यांमधूनच उभा झाले डायरेक्ट. कसला सुंदर आहे बघा, म्हणजे एकदम जबरदस्त आहे, पण सुंदर आहे, जबरदस्त अनुभव. या अनुभवासाठी लोक जंगल सफारी कुठं कुठं फिरत असतात आणि हा अनुभव आम्हाला इथं मी चाललो असताना कणकेश्वरवरून येतोय आणि इथं रस्त्यातच गाव आहे, तिथं भेटला आहे हा अनुभव. बघा गाड्या चालल्या आहेत तरी रस्त्यातच आहे, जस्ट आता रस्ता सोडला आहे.
एवढ्या गाड्या जातात म्हणजे रस्त्यातच आहे. यावरून तुम्हाला समजेल की म्हणजे इथंच राहते. हे बघा, आला बघा घराजवळ. आणि हा इथंच असतं, हा इथंच असतं, या घराजवळच असतं. हा इथंच, हा जो यांचं घर आहे तो इथंच असतं. दिवसभर इथंच खातं, खेळतं, थोडा फिरतं. आता इथं घराजवळच आहे बघा. वाव, एक क्षणासाठी आम्ही एवढा वेळ थांबलेलो आणि बघताय तो क्षण. नशीब नशीब, शेवटी नशीब. कडक एकदम कडक. कसला फुललेला ना. ती बघ, ती आपली छोटी पोरगी आहे ती त्याच्यावर का वरटे आवाज काढ. ती बघ, ही दुसरी वरटे. इथं कसं तो रोज त्यांच्या समोरच आहे ना, मग म्हणून तो त्यांना सवय दिली त्याची. त्यांचा स्वभाव कसा बिनधास्त राहतो, बिनधास्त. माझ्या अंगावर नको येऊ, चाव होतो. तर आपल्यासोबत आहेत अभिषेक आहेत. आणि अभिषेक, मला सांगशील की म्हणजे आता कसा इथं आलाय, कधीपासून आहे आणि असं गावातच असता?
गावात, हा, गावातच असतो तो. ॲक्च्युली तो लहानपणापासून इथंच आहे आणि हे तो इथंच कायमचा असतो तो. फक्त हिंडण्यासाठी तो आजूबाजूला फिरतो, परत फिरत असतो तो.
गावात असेल ना?
चावतो तो, अंगावर धावतो डायरेक्ट.
बाबा आलं आपले जवळ.
हां.
त्याचं खाना पिना कसा म्हणजे असं इथंच इथंच का तो?
खाना पिणं नॉर्मल जे असेल ते. येतच तो.
मग आता गावातले भरपूर लोकांची अशी ओळखच झाली असेल त्याची ना?
हो, ओळख आहे. म्हणजे येतात आता जे कोणी येतात आणि नवीन माणसं जेव्हा येतात ना, तो फोटो वगैरे काढून जातात त्याचे.
हा, कारण शेवटी कसं आहे माहितीये का, शेवटी तो मोर आहे.
हम्म. हो.
कोणालाही जर दिसला रस्त्यात तर मोह तर आवरणारच नाहीच आहे फोटो काढण्याचा, कारण तो एवढा सुंदर आहे.
हम्म.
बघा तुम्ही, एवढा तो सुंदर आहे ना की तुम्ही आपोआप त्याच्या प्रेमात पडले. एवढा भारी सुंदर आहे तो.
अजून पाऊस पडल्यावर तो अजून जाम जाम भारी दिसेल तो. जेव्हा पाऊस पडतो ना, पुन्हा असा पिसारा तो पसरवतो एकदम.
पाऊस पडल्यानंतर तो असा मस्त.
येऊ बघा, कडक एकदम नजारा, काय नजारा आहे बघा.
खतरनाक खतरनाक डायरेक्ट.
<laughs> पिसारा बघा कसं आहे की नाही, ओरिजिनल कडक. मावशी चावतो तो? चावतो का?
हो, चावतं.
हा, तुमच्या चावलेला अंगावर येते.
चावतं डपला काढतो. भाऊची बहीण आहे ना, तिथं चावला ना तर या पोरका फाडून एवढा धकला नाही तिकडे याला रक्ताच्या धारा.
हा हा मोर आता इथंच या घरातच इथं राहतं आणि इथला परिसर पण बघताय सुंदर आहे. म्हणजे इथं झाडी एकदम व्यवस्थित, त्याला इथं फिरायला भेटते, वरती झाडांवर उडायला भेटते, एकदम मस्त झाडे वगैरे आहे आणि त्याला व्यवस्थित राहायला भेटते.
हम्म. हम्म.
त्याची इथं सोय पण केली जाते. म्हणजे त्यांचे ते काका आहेत घरातले, ते पूर्ण त्याची सोय पण करतात. म्हणजे त्याला सगळा ही आजूबाजूची दोन चार जी घरं आहेत त्या घरांच्या जवळच आणि घरातच तो असा फिरत असतो, इथंच असतं, एवढ्या भागातच फिरत असतो तो दिवसभर. इथंच खायला खायला प्यायला राहायला इथंच असतो तो.
तुम्हाला साऊंड ऐकायला येत असेल की त्याच्यामध्ये स्पष्ट समजत असेल की आजूबाजूला भरपूरच पक्षी आहेत आणि भरपूर वेगवेगळे पक्ष्यांचे आवाज तुम्हाला येत असतील. त्याच्यावरूनच समजून जा की बाजूचा म्हणजे आजूबाजूचा परिसर कसा असणार आहे.
कसा सुंदर आहे बघा.
आता खावायला आला हो तो.
खावाट आलाय ना, आजी सांगते आता तो बोलतोय खावासाठी आलाय. फिरला ना, भरपूर फिरला तो.
तुम्हाला नाही काही करत
वाकरा वाकरा झाला, चावला आता. कारला फोटो तुझा.
वरती चढल वरती.
तर चला मंडळी, बघताय आपला Mor peacock. आणि आता आपण जातोय घरी. कोणला लोकेशन जरी माहिती असला तरी प्लीज कमेंटमध्ये सांगू नका, कारण एकदा लोकेशन समजला का येऊन इकडं त्याचं बिचाराचं हाल करतील. थोडक्यात एक छोटीशी व्हिडिओ तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न केला. सुंदर राष्ट्रीय पक्षी Mor बघा. चला बाय बाय बाय. बघते बघा तो, बघते बघा.